नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, आज भारताच्या महिला संघासाठी करा किंवा मरा सामना आहे. जर न्यूझीलंडसमोर विजय मिळाला नाही तर सेमीफायनलची स्वप्न फुटू शकतात. या सामन्यातील प्रत्येक बॉल ताल बदलवू शकतो. सामना वेळ आणि ठिकाण. वेळ 23 ऑक्टोबर 2025 दुपारी 3 वाजता. स्थळ नवी मुंबई, Doctor DY. Patil Sports Academy. Stage ICC महिला क्रिकेट वर्ल्ड कप 2025 ग्रुप स्टेज सामना. सामना महत्त्वाचा का? भारतीय टीमला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी काही समीकरणे लक्षात ठेवावी लागतील. एक, दोन्ही उरलेले सामने जिंकले. भारताला अजून दोन सामने उरले आहेत, न्यूझीलंड आणि बांगलादेश विरुद्ध. जर भारताने दोन्ही सामने जिंकले तर गुण 8 होतील आणि नेट रन रेटवर अवलंबून भारत सरळ सेमीफायनलमध्ये जाऊ शकतो. दोन्ही सामने जिंकल्यास सेमीफायनल जवळपास निश्चित. दोन, न्यूझीलंडला हरवल्यावर बांगलादेशला जिंकणे. या परिस्थितीत भारताचे गुण 6च राहतात. न्यूझीलंडच्या अंतिम सामन्यात इंग्लंडला हरवण्याची अपेक्षा ठेवावी लागेल. दोन्ही संघांचे 6-6 गुण झाल्यास Net Run Rate निर्णायक ठरेल. न्यूझीलंड हरवता येईल का? Net Run Rate ठरेल निर्णायक. तीन, न्यूझीलंडला जिंकणे, बांगलादेशला हरवणे. भारत न्यूझीलंडला हरवतो पण बांगलादेशला हारतो तरी गुण 6च राहतात. न्यूझीलंडचा अंतिम सामना महत्त्वाचा. जर इंग्लंडला हरवले तर Net Run Rate निर्णायक ठरेल. न्यूझीलंड जिंकलं, बांगलादेश हारलं, आता Net Run Rate ठरेल निर्णायक. चार, दोन्ही सामने हरणे. दोन्ही सामने हरल्यास भारताचे गुण फक्त 4 राहतील. सेमीफायनलमध्ये पोहोचणे अत्यंत कठीण होईल, कारण न्यूझीलंडकडे किमान 6 गुण असतील. दोन्ही सामने हरल्यास सेमीफायनलची आशा जवळपास संपेल. आतापर्यंतची कामगिरी: श्रीलंका आणि पाकिस्तानवर मोठा विजय, दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड विरुद्ध करीबी हार, इंग्लंड विरुद्ध फक्त 4 धावांनी हार निराशाजनक. स्मृती मंधाना 222 धावा, दीप्ती शर्मा 13 विकेट्स. आजचा सामना न्यूझीलंड विरुद्ध सेमीफायनलसाठी निर्णायक ठरेल. प्रत्येक बॉल महत्त्वाची आहे.
मित्रांनो, पाहिलं तर भारतीय महिला संघाची आतापर्यंतची कामगिरी निराळी राहिली आहे. श्रीलंका आणि पाकिस्तानवर मोठा विजय, मात्र दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडविरुद्ध क्लिनी खेळ गमावला. इंग्लंडविरुद्ध फक्त 4 धावांनी हरवणे निराशाजनक. व्यक्तिगत कामगिरीची तर पाहिली तर स्मृती मंधाना यांनी आतापर्यंत सर्वाधिक 222 धावा केल्यात. दीप्ती शर्मा यांनी संघासाठी 13 विकेट्स घेतल्यात. आजचा सामना न्यूझीलंडविरुद्ध सेमीफायनलसाठी निर्णायक ठरेल. प्रत्येक बॉल महत्त्वाची आहे. भारतीय संघाला सर्वांना शुभेच्छा.